सकाळचं आलेलं आहे नदीकडे जाळा काढण्यासाठी. चला मग बघू आपण किती मासे भेटलेले आहेत. बघा, हा बघा ते टूप आहे आणि आपण हे कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत जाळ टाकलेले. आपल्याला बघू किती मासे भेटतात. तिकडे एक जाळ्यावाली बघा, हा इकडे एक जाळा टाकलेले, तर ते या जाळ्याला किती मासे अटकलेत ते आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे जाळं टाकलेले इथून तिथपर्यंत. चला मग आता मासं बघा, बघू किती गुंतले, कारण आपण पाण्यात नाही जाणार आता, कारण खोल असतं, त्याच्यामुळे आपण पाण्यात काही आपल्याला पोहता येत नाही, त्याच्यामुळे आपण कडेनच बघणार आहेत किती मासं घेऊन येणार आहेत. तो जाळा काढीतपर्यंत आपण खेकडी बघू कुठं खेकड उकरायला लागली तोपर्यंत आपण खेकड बघू कुठं भेटत आहे का नाही. सकाळ सकाळचं वातावरण आहे कसला छान असं वातावरण आहे, बघू शकतात मस्त वातावरणामध्ये आलेले आपण. आणि आपण आता खेकड बघणार आहेत कुठं उ उकीर बिकीर लागलेलं असेल तर मग आपण तिला खणून काढणार आहेत. हे बघा इथं खेकड आपल्याला भेटलेले दगडाखाली, उकीर बिकीर भरपूर आणलेली. तर आपण तिला हिला आपण आता खणून काढणार आहे ह्या दगडाखाली खेकडे. आणि इथं बघा इथं सुद्धा एक खेकडे, तुम्ही बघू शकता किती मासे बाहेर आणले बघा. हे बघ इथे एक आहे आणि याच्यात बारीक आहे, लहान साईज आहे. बघू शकता आपण उकरायला लागलेले. आणि आपल्याला भेटलेले खेकडे बघा, बघू शकतात कसली मस्त खेकड भेटलेली. अशा प्रकारे उकरून खेकडे काढायचे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला एक भेटले, अजून आपल्याला तिथे खेकड बघायची. हे बघा त्या जाळ्यात आपण एवढे मासे पकडलेत आणि कोणकोणतं मासे ते मी तुम्हाला सा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इकडं मैदानात होतो तो खाली करतो जरा. सकाळ सकाळी थंड पाणी लय थंड आहे.
चला, इथं चांगली जागी. हा बघा धरा, याच्यात आपण पकडलेत मासं. खेकडी दोन तीन भेटलेले आहेत. हे बघा खेकड, खेकडी दोन तीन. हा एक कोळस मासा. हा बघा कोळस, हा एक कोळस आहे. तीन चार कोळस भेटलेले आहेत. दोन चार पाच सहा कोळस भेटलेले आहेत. आणि हा पोपट, पोपट मासाचा बारीक पिली, बा बा बारीक पिली आहे आपली पोपट मासाचा. आणि ही चिलापी. अशा प्रकारे आपल्याला या धरणामध्ये एवढे मासे पकडलेत आणि दोन खेकडी भेटलेले आहेत. चला मग, असा व्हिडिओ तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग धन्यवाद. एकदा तुम्हाला मासे दाखवतो पकडलेले. हे बघा पकडलेले मासे एवढे असेल बघा. चला मग.